कॅन्सरमुळं झालं होतं आईचं निधन आणि आता काही दिवसापूर्वीच वडिलांचंही झालं निधन. या प्रसिद्ध मराठी अभिनेत्यावर कोसळला आहे दुःखाचा डोंगर. तर कोण आहे हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तो अभिनेता आहे फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील प्रमुख अभिनेता हर्षद अटकरी. कोरोना काळात कर्करोगामुळे हर्षदची आई गेली आणि त्यानंतर लगेचच 8 महिन्यांनी कार्डियाक अरेस्ट अटॅकमुळे हर्षदच्या वडिलांचंसुद्धा निधन झालं. या दुःखद प्रसंगाबद्दल हर्षदने नुकताच एका मुलाखतीत भाष्य केलं आहे. तर हर्षदने नुकतीच कॉकटेल स्टुडिओ या यूट्यूब वाहिनीला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्याने त्याच्या आईवडिलांच्या निधनाबद्दल सांगितले. यावेळी हर्षद खूपच भावूक झाला होता. याबद्दल बोलताना हर्षद म्हणाला, कोरोना काळात आईला हृदयविकाराचा झटका आला होता. त्यामुळे तिच्या शरीरात रक्ताच्या कुठल्या तरी गाठी तयार झाल्या होत्या. त्यामुळेच तिला मग कॅन्सरही झाला. तेव्हा मी महाराष्ट्राबाहेर शूट करत होतो. तेव्हा त्या सर्जरीनंतर त्या रक्ताच्या गाठीचे रूपांतर नंतर कॅन्सरमध्ये झाले. मग माझं शूटिंग संपवून मी घरी परतलो तेव्हा तिचे उपचार सुरू होते. मात्र 1-1.5 वर्षानंतर ती गेली. आईच्या जाण्यानंतर 8 महिन्यांनी बाबाही गेले. त्यांचं कारण म्हणजे कार्डियाक अरेस्ट. ते खूपच अनपेक्षित होतं. त्यांना याआधी तसा काही आजार नव्हता. पण कदाचित एकटेपणा जो असतो तो त्यांनी तेव्हा अनुभवला. आईच्या वेळी पण मी बाबांना फार काही सांगितलं नव्हतं. पण कदाचित त्यांचं एकमेकावर प्रेम असेल म्हणून ते कदाचित मागोमाग गेले. दरम्यान फुलाला सुगंध मातीचा या मालिकेमुळे त्याला खूपच लोकप्रियता मिळाली. या मालिकेत कीर्ती आणि शुभमच्या हटके लव्ह स्टोरीने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. यासोबतच त्याने सारं तुझ्याचसाठी, अंजली दुर्वा या मालिकेतही काम केलं आहे. तर अभिनेता म्हणून हर्षद अटकरी तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.